दिनांक 2 सप्टेंबर 2025 रोजी ठक्कर बाजार बस स्टँडच्या पाठीमागे एका हॉटेलसमोर आपल्या मैत्रिणीसोबत उभ्या असलेल्या अल्पवयीन मुलाने त्याच्या शेजारी फुटपाथवर एक युवक बसलेला होता. आपल्या मैत्रिणीची छेड काढल्याच्या संशयावरून एका अल्पवयीन संघर्षित बालकाने त्या युवकाच्या डोक्यात दगड घालून त्याची हत्या केल्याची खळबळजनक घटना ठक्कर बाजारजवळ घडली आहे. याबाबत पोलीस सूत्रांकडून मिळालेली अधिक माहिती अशी की एक अल्पवयीन बालक आपल्या मैत्रिणीसोबत ठक्कर बाजारजवळील एका हॉटेलजवळ उभा होता. त्यावेळी ती पाण्याची बाटली आणण्यासाठी गेली असता तिथे एक युवक बसलेला होता. त्याने या मुलीची छेड काढण्याचा संशय त्या अल्पवयीन बालकाला आल्याने त्याने रागाच्या भरात त्याच्या डोक्यात दगड टाकला. या घटनेत त्या युवकाचा जागीच मृत्यू झाला. घटना घडल्यापासून काही वेळातच गुन्हे शाखा युनिट 1चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट 1च्या पथकाने त्या अल्पवयीन माथेफिरू बालकाला त्वरित ताब्यात घेतले. सरकारवाडा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ अधिकारी अधिक तपास करीत आहेत. वृत्तसंकलन समाधान केदारे, निवासी संपादक.